नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मराठवाड्यातला एक असा सण आहे ज्या सणाला दर्श अमावस्या किंवा वेळा अमावस्या म्हटलं जातं. आणि असंच आपण एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहोत ज्यांचं नाव आहे Deoni तालुक्याचे एक मातबर शेत शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत आणि राजकारणामधले एक अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांना आपण मल्लिकार्जुन मानकरी साहेब म्हणतो. त्यांच्या शेतावरती आहोत. एकंदर महाराष्ट्रातील मराठवाड्याचा जो भाग आहे या मराठवाड्यामध्ये हा सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो मित्रांनो. आणि हा सण का साजरा केला जातो तर शेती हे शेतकऱ्यांचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहे आणि या शेतीचा एक आपण आभार मानण्याचा हा सण आहे, म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आहे. आणि या माध्यमातून शेतकऱ्यांनी शेतात येऊन वर्षभर जरी नाही आले तरी मात्र आजच्या दिवशी मात्र प्रत्येक शेतकरी शहरातला असेल किंवा गावातला असेल, खेड्यातला असेल, हे सर्व शेतकरी बांधव हे शेतामध्ये येत असतात. आज सर्वचे सर्व शेतं गजबजलेले आहेत आणि हे गजबजलेले शेतं अत्यंत फा महत्त्वाचे वाटतात. जे की आता रब्बीचं सीझन आहे, यामध्ये आपण हरभऱ्याचं सीझन बघू शकता. रब्बी ज्वारी असते, भाजीपाला पिकं असतात, करडई असते, असे विविध प्रकारचे पिकं असतात. म्हणून या ठिकाणी वनभोजनाचा सुद्धा आस्वाद घेतला जातो. या ठिकाणी मानकरी सावकारांचं या ठिकाणी शेत आहे आणि या या भागामधील सर्व Deoni आणि देवणीच्या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी वनभोजन करण्यासाठी येत असतात. आणि हे भोजन करण्यासाठी येऊन या ठिकाणचं माहोल तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांचं एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते. या ठिकाणचं जे जेवण आहे त्याचा जो आस्वाद आहे तो अत्यंत, शहरामध्ये असणारे कितीही श्रीमंत लोक असतील परंतु या भोजनाचा आस्वाद कधीही भेटत नाही. अशा पद्धतीचं इथं मानकरी फार्मवर दर्श अमावस्या म्हणजे वेळा अमावस्या साजरी केली जाते आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव, सर्व मित्रमंडळी, नातेवाईक हे सर्वजण या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील लोक, राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोक हे सर्व या ठिकाणी येत असतात आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण दिसून येत आहे. या ठिकाणी सर्व लोक या वनभोजनाचा आस्वाद घेत आहेत आणि या हा सण अत्यंत आनंदा आनंदाने आणि सकारात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचा आपण मूर्तिमंत जीवन मानकरी फार्मवर बघत आहोत. यानंतर थोडंसं आपण तिकडं जरा कॉपी करतो.
हा शेतकऱ्याचा उत्सव आहे. शेतकऱ्यांनी आनंदाने साजरा करत असलेला उत्सव त्या ठिकाणी या कोपीच्या माध्यमातून या ठिकाणी देवाची आराधना केलेली असते, जे की दरवर्षी हे आपल्या शेतामध्ये जे उत्पन्न मिळतं, ज्या जमिनीमधून आपल्याला उत्पन्न मिळतं त्या जमिनीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, या मातेची, धरणी मातेची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा सण आहे. अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. घरातल्या कुटुंबातले सर्व व्यक्ती यामध्ये सहभागी होत असतात. असंच आपण मानकरी सावकारांच्या शेतीवरती आहोत. त्यांचा जो उत्सव आहे या कोपीच्या माध्यमातून सर्व पंचक्रोशीमध्ये माहिती होतो. प्रत्येक लोक या ठिकाणी येऊन जेवण करतात, वनभोजन घेतात, त्याचा आस्वाद घेतात आणि या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा एक माहोल तयार होतो होतो आणि प्रत्येक लोकांपर्यंत एक चांगला मेसेज जातो की आपण सर्व शेतकरी बांधव आहोत आणि शेती ही आपला मुख्य व्यवसाय आहे आणि या शेतीमधून जे उत्पन्न काढलं जातं त्याच्यावर पूर्ण शेतकऱ्याची वर्षभराची त्यांची कमाई असते आणि ज्या शेतीतून उत्पन्न निघतं त्या शेतीचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तो सण आज या Deoni भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळीमेळी वातावरणामध्ये काही लोक पतंग उडवित आहेत, आनंदाने साजरा करत आहेत. अशा पद्धतीचा हा सण साजरा करत आहोत.